नमस्कार, आसूस किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण एक खास रेसिपी घेऊन आलो आहोत, रेस्टॉरंट स्टाईल अंडा बटर मसाला. त्यासाठी खूप कमी वेळ आणि कमी साहित्यात घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल अंडा बटर मसाला कसा बनवायचा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी मोठ्या साईजमध्ये टोमॅटो घेऊन त्याला मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे. त्याच पद्धतीने एक मोठ्या साईजमध्ये कांदा घेऊन त्यालाही लांब लांब चिरून घेतला आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यात एक चमचा बटर घालूया. बटर गरम झाल्यावर त्यात खडे मसाले घेतलेत. एक तेजपत्ता, 2 लवंग, 2 काळी मिरी, 2 इलायची, एक स्टार फूल, दालचिनीचा तुकडा, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून छान मिक्स करून घेतलंय. त्यानंतर त्यात कट केलेले टोमॅटो, कांदा टाकून छान 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यात बारीक कट केलेल्या कोथिंबीरीच्या काड्या टाकल्यात मी, तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्हीही टाका. त्यात 5 ते 6 काजू घातलेत मी, त्याने ग्रेव्ही छान घट्टसर होते. 2 ते 3 मिनटं कांदे टमाटे मऊ होतील तोपर्यंत त्याला शिजवायचं आहे. आपले कांदे टमाटे मऊ झालेत, त्याला गार होऊ देऊया. तोपर्यंत आता अंड्यांना कट देऊन घेते मी. अशा पद्धतीने चाकूच्या सहाय्याने अंड्यांना कट देऊन घेतलेत. आपलं ग्रेव्हीचं मिश्रण गार झालंय, त्याला मिक्सर जारमध्ये टाकून छान बारीक पेस्ट तयार करून घेऊया आपण आता. अशा पद्धतीची पेस्ट तयार झाली आहे. आता कढईमध्ये 2 चमचा तेल घातलंय मी. त्यात चिमूटभर हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर घातलाय आणि कट केलेले अंडे छान मिक्स करून घ्यायचे. अर्धा ते 1 मिनिट आपल्याला अंडे फ्राय करून घेतलेत, त्याला बाजूला काढून घेऊयात. आता त्याच कढईत 1.5 ते 2 चमचे एवढं मी बटर घातलंय, 1 चमचा तेल घातलंय. गरम झाल्यावर त्यात राई जिरे घालून छान फोडणी दिली आहे. त्यात कांदा घालून घ्यायचा आहे बारीक कट केलेला, त्यालाही छान परतवून घ्यायचा आहे हलका सोनेरी रंग येईपर्यंत. त्यात स्वादानुसार मीठ घातलंय, चिमूटभर हिंग घालते, मिक्स करून घ्यायचं आहे.
आपला कांदा छान फ्राय झालेला आहे. त्यात आता केलेली पेस्ट त्यात घालूया. मिक्स करून 2 ते 3 मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे. कडेने तेल सुटेल तोपर्यंत. छान कडेने तेल आलं आहे. आता त्यात सुके मसाले घालूया. मी 2 चमचे लाल मिरची पावडर घातलं आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धी चमची हळद आणि रंग येण्यासाठी कश्मीरी मिरची पावडर वापरली आहे 1 चमचा. मिक्स करून घ्यायचं आहे. सुके मसाले पूर्ण ग्रेव्हीमध्ये छान मिक्स झाले की त्यात मिक्सर जारमध्ये घेतलेलं जे आपण वाटण वाटलं होतं ते पाणी त्यात घालून घेऊया. फक्त आपले ग्रेव्ही शिजेल एवढंच त्यात पाणी घालायचं आहे. आधी ग्रेव्ही छान शिजून गेलेली आपली. त्यात आता आपण फ्राय केलेले अंडे टाकून घेऊया. छान मिक्स करून 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हवं आपल्याला तेवढी ग्रेव्ही तेवढं त्यात पाणी घालायचं आहे. पाणी टाकून एक छान उकळी येऊ द्यायची आहे ग्रेव्हीला. उकळी आल्यानंतर मी त्यात 2 ते 3 चमचे फ्रेश क्रीम घालते. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर मिल्क पावडरमध्ये दूध किंवा पाणी मिसळून तुम्ही घातलं तरी चालेल. त्यात क्रश केलेली कस्तुरी मेथी थोडी घातली मी आणि बारीक कट केलेलं कोथिंबीर. अजून एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये कळवा. अशा छान आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी आशूज किचन मराठीला नक्की सबस्क्राईब करा. मी अंडा बटर मसाला ट्रायंगल पराठ्यांसोबत सर्व केलं होतं. तुम्ही हवं असल्यास बटर नान, तंदुरी रोटी किंवा आपल्या चपाती आणि भातसोबतही सर्व करू शकता. चविष्ट आणि झटपट तयार होणारा अंडा बटर मसाला तुम्ही नक्की ट्राय करा.